जय श्रीराम. राज्यस्तरीय भव्य संस्कृती संस्कृताश्रिता पंचम वर्ष या स्पर्धेसाठी पंचम गटातून मी हा व्हिडिओ पाठवत आहे. माझं नाव अनुराधा चंद्रशेखर साठे. माझं शिक्षण BCom. Shrimad Bhagavad Gita अध्याय 3 कर्मयोग यातील 37 आणि 38 हे दोन श्लोक मी स्पष्ट उच्चार आणि अर्थासाठी घेतलेले आहेत. श्री भगवानुवाच काम एष क्रोध एष रजोगुणसमुद्भवः महाशनो महापाप्मा विध्येनमिह वैरिणम्. या श्लोकामध्ये भगवंत मानवाच्या मनामध्ये काम आणि क्रोध हे निर्माण होतात आणि ते वैरी आहेत असं सांगत आहेत. मनुष्य जीव हा सत्व, रज आणि तम या तीन गुणांनी बांधलेला असतो. त्याच्यापैकी रजोगुणामुळे हा काम म्हणजे एखाद्या विषयाबद्दलची आवड, प्रीती किंवा आसक्ती निर्माण होते आणि हा काम जर पूर्ण झाला नाही तर त्यातून क्रोध निर्माण होतो. आणि हा काम महाशनो म्हणजे अतिशय खादाड असून तो कधी तृप्त झाला आहे असं निदर्शनास येत नाही. जसं आम्ही अग्नीमध्ये जर सतत घृत टाकत गेलो तर तो अग्नी शांत होण्याचं नाव घेत नाही. त्याप्रमाणे जो जो आम्ही हा काम पूर्ण करण्याच्या मागे लागतो तो तो आम्हाला नवीन नवीन कामना उत्पन्न होत राहतात आणि त्या कामना पूर्ण झाल्या नाही की क्रोध येतो आणि हा क्रोधच माणसाला महापापमा म्हणजे खूप मोठं पाप करण्यास उद्युक्त करतो. म्हणून हे काम आणि क्रोध मनुष्याचे वैरी आहेत असं भगवंत इथे सांगत आहेत. मनुष्याला खरं तर ह्या संसारातील नाशवंत वस्तूबाबतच्याच कामना असतात आणि त्या एक नसून अनंत असतात आणि त्या कधी तृप्तही होत नाही. जसं एखाद्याच्या मनात धन मिळवण्याची कामना झाली की मग त्याला कितीही धन मिळालं तरी आता पुरे बास असं वाटत नाही. किंवा एखाद्याच्या मनात रसनेची कामना निर्माण झाली तर त्याने याआधी खरं तर कितीतरी पदार्थ कितीतरी वेळा खाल्लेले असतात आणि आता डॉक्टरांनी मनाई केली तरी सुद्धा त्याला तो पदार्थ खावासा वाटतो आणि तो जर पदार्थ मिळाला नाही किंवा इतर कामना काही मिळाल्या नाहीत की त्यातून त्याला क्रोध येतो आणि मग तो क्रोधच त्याला पाप करण्यास उद्युक्त करतो. मग तो चोरी, डाका, हिंसा, भ्रष्टाचार किंवा खोटं बोलणं अशा तऱ्हेचे पाप करायला लागतो.
आम्हाला असं वाटतं की आम्ही काही मोठी चोरी किंवा डाका घालायला जात नाही किंवा भ्रष्टाचारही करत नाही, पण यातलंच काही ना काहीतरी अगदी अल्प प्रमाणात का होईना पण पाप आमच्याकडनं घडत असतं. आणि म्हणूनच आणि ते पाप आम्हाला या जन्मी नाही तर पुढच्या जन्मी सुद्धा दुःखाला कारण होतं. म्हणून ह्या कामाच्या बाबतीत सामोपचाराने न वागता दंडनीतीनेच वागा. अर्थात काम निर्माण झाल्यानंतर त्या कामनेसंबंधी साधक बाधक, योग्य अयोग्य, चांगला वाईट हा विचार करून मगच तो काम पूर्ण करण्याचा प्रयत्न करावा. ज्ञानेश्वर माऊली खरं तर ऋजू मनाचे आहेत, पण तेही ज्ञानेश्वरीमध्ये या कामाच्या बाबतीत बोलताना कठोर शब्द वापरतात. माऊली म्हणतात, हे ज्ञाननिधीचे भुजंग, विषयदरींचे वाघ, भजनमार्गींचे मांग, मारक जे. अशा तऱ्हेने हा काम घातक आहे हे आम्हाला समजतं, पण अज्ञानाला वश झाल्यामुळे आणि ह्या नाशवंत वस्तूपासून आम्हाला सुख मिळतं अशी खोटी समजूत झाल्यामुळे आम्ही हा काम तृप्त करण्याच्या मागे लागतो, पण तो कधीही तृप्त होत नाही. म्हणून भगवंत अर्जुनाला सांगतात की ह्या कामाच्या बाबतीत किंवा ह्या कामाला मित्र न समजता शत्रू समज. आता ह्या कामाच्या बाबतीत शत्रू समजायचं, पण हे जे काम आम्हाला निर्माण होतं ती भावना आमची ज्ञानशक्ती झाकल्यामुळे हा आमचा काम निर्माण होतो. हे आता पुढील श्लोकात 3 उदाहरणाच्या साह्याने आम्हाला भगवंत सांगत आहेत. तो श्लोक याप्रमाणे: धूमेनाव्रियते वह्निर्यथा दर्शो मलेन च, यथोल्बेनावृतो गर्भस्तथा तेनेदमावृतम्. धुराने जसा अग्नी झाकला जातो, धुळीने जसा आरसा झाकला जातो किंवा वारेने जसा गर्भ झाकला जातो, त्याप्रमाणे ही ह्या कामनेच्या आवरणाने आमचं ज्ञान झाकलं जातं. अर्थात ही कामना योग्य की अयोग्य, चांगली का वाईट, हे ह्याबद्दलचा उचित निर्णय आम्ही घेऊ शकत नाही. आणि तो निर्णय न घेता समोर कामना आली, उत्पन्न झाली की आम्ही लगेच ती पूर्ण करण्याच्या मागे लागतो. म्हणून ह्या कामाच्या बाबतीत भगवंत सांगतात की धुराने जरी अग्नी झाकलेला असला तरी त्याच्या खाली अग्नी हा विद्यमान असतो. धुळीने आरसा जरी माखलेला असला तरी त्या धुळीच्या खाली आरशाची शुद्ध काच विद्यमान असते. आणि वारेने जरी गर्भ झाकलेला असला तरी त्या वारेच्या खाली गर्भ विद्यमान असतो. त्याप्रमाणे या कामनेच्या आवरणाखाली साक्षी रूपाने शुद्ध आणि सच्चित स्वरूप आत्मा विद्यमान असतो. आणि म्हणून ह्या अग्नीला जर युक्तीने आम्ही वारा घातला तर धूर नाहीसा होऊन अग्नी प्रगट होऊ शकतो. हा आरसा आम्ही स्वच्छ धुतला की आम्हाला तो स्पष्ट आमचा चेहरा दाखवू शकतो आणि गर्भावरची वार दूर केली की आम्हाला सुंदर असं बाळ मिळतं. त्याप्रमाणे या कामाच्या बाबतीत आम्ही संयम आणि नियमन ही जर युक्ती वापरली तर साक्षीरूपाने असलेला शुद्ध सच्चित स्वरूप आत्मा प्रतीत होऊन ह्या कामाच्या बाबतीत आम्हाला योग्य अयोग्य निर्णय करण्याची बुद्धी देईल, ज्ञान देईल आणि मग अशा तऱ्हेने हा काम आमचा हळूहळू कमी होईल, आमचा काम निष्प्रभ होईल. तुकोबाराय सुद्धा या कामाच्या बाबतीत सांगताना म्हणतात, काम नाही काम नाही राहिलो झालो पाही रिकामा. त्यांनी परमात्मा प्राप्तीचं त्यांचं हे गुपित या अभंगाद्वारे आम्हाला सांगितलं आहे. म्हणून हा अभंग सुद्धा आम्हाला मार्गदर्शक आहे. ओम तत्सत श्री कृष्णार्पणमस्तु.